तर नमस्कार मित्रांनो, Gavran jivahla या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो तर मित्रांनो आज मी बसलोय टेंट हाऊसच्या गॅलरीमध्ये. तर गॅलरीत बसून व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे तर कारणही तसंच मोठं आहे आणि तर ते कारण म्हणजे आपण सांगणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून आणि एकदम खरंच एकदम वाईट वाटतंय. तर मित्रांनो, असं तुम्ही पण करू नका. माझ्याकडून जी चूक झाली ती तुम्ही पण करू नका, कारण आपण एवढं मेहनतीने व्हिडिओ बनवणार आणि तेच जर नंतर काही प्रॉब्लेम आला तर मग आपलीच नुकसान होणार. त्याच्यामुळं तर अशी चूक तुम्ही करू नका. माझ्याकडून जी चूक झाली ती तुम्ही जो मला तर यूट्यूबमधला काहीच माहीत नव्हता आणि ते सर्व शिकवलं ते मारुती दादांनी. तर मला तर म्हणजे इंटरेस्ट पण नव्हता यूट्यूबमध्ये यायचा, पण नंतर मारुती दा बऱ्याच मित्रांनी म्हणजे अशा कमेंट केल्या का तुम्ही एवढे हे तर चांगले हे काम करतात आणि एवढं तुमच्याकडं हे कलाकार आहेत, तर तुम्ही का यूट्यूब चॅनल चालू करत नाही? तर त्याच्यामुळं मारुती दादांनी सांगितलं तुम्ही पण एक यूट्यूब चॅनल चालू करा, बाकीच्या गोष्टी सर्व आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. आणि मग मारुती दादा आणि अमोल तळपे सर यांनी भरपूरच असं मार्गदर्शन केलं आणि त्यांना आता त्यांनी मार्गदर्शन करायचं काम केलं आणि व्हिडिओ काढायचं काम मी केलं. आणि मग मी पण तसंच त्या म्हणजे व्हिडिओ व्यवस्थित कसे येतील हा प्रयत्न केला आणि बरेचसे मग एक महिन्यामध्ये माझा चॅनल पण मॉनिटाईज झाला. पण गु गुगल ॲडसन पिन मागवायला मला काही म्हणजे मला त्याच्यातलं मेल I डीसुद्धा मला बनवता येत नाही. तर मग ते मारुती दादा आणि अमोल तळपे सरांनी सगळं मार्गदर्शन केलं. मग स सगळं आम्ही हे करून आम्ही चॅनलच्या सेटिंग करायला कसाऱ्याला गेलो. तर नंतर कसाऱ्याला गेल्यानंतर मग दहा डॉलर झाल्याशिवाय गुगल ॲडसन पिन येत नाही, तर मग मागवता येत नाही. तर मग माझे दहा डॉलर झाले आणि जे म्हणजे गुगल ॲडसन पिन आणि त्या अगोदरच बनवेल होता, तर तो माझ्या एका जुन्या मोबाईलमध्ये होता.
आणि मग का आम्ही कसाऱ्याला गेल्यानंतर सगळ्या सेटिंग वगैरे चॅनलच्या करून घेतल्या. आणि नंतर मग अमोल तळपे सरांनी मला सांगितलं का मग ईमेल I D ते गुगल ॲडस आपलं ईमेल I D आणि ॲडसन पिनला जो गुगल I D आहे असतो तर तो लिहून ठेव. पण मी शेलविऱ्यावरून येता येता विसरून गेलो आणि तो मी काही लिहूनच ठेवला नाही, पासवर्ड पण लिहून ठेवला नाही. मी मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट मारून ठेवला. तर म्हणलं चला आता मोबाईलमध्ये आहे स्क्रीनशॉट, मग लिहून ठेवायची गरजच नाही. तर मग असं करता करता माझा एक महिन्यात चॅनल मॉनिटाईज पण झाला आणि दहा डॉलर पण झाले, दहा डॉलर होऊन गेले. आणि नंतर मग अमोल तळपे सर कसाऱ्याला राहत असल्यामुळं मग ते काही गावाला आले नाही लवकर. आणि मग मी पण मग विचार केला, म्हणलं आता काय तळपे सरांनी सांगितलं का मग सत्तर ऐंशी डॉलर झाले तरी काय अडचण नाही, नंतर पिन मागवला तरी फक्त बा पे पिन पेमेंट लवकर येणार नाही असं त्यांनी सांगितलं. मग मी काय केलं, मग म्हटलं चला आपल्यामुळं त्यांचा कशाला कामाचा खाडा करायचा. तर तर नंतर मग अमोल तळपे सर आला, आता दोन दिवस झाले, तर त्यांनी बघितला, पण मग माझ्याकडून जी चूक झाली ती तुम्ही करू नका. कारण मी नवीन मोबाईल घेतला पंधरा दिवसापूर्वी, तर मग जुना मोबाईल माझा होता ओप्पोचा, तर मी तो म्हणजे तो दिला आणि व्हिवोचा घेतला नवीन मोबाईल. तर म्हणजे तो मोबाईल मला जरा प्रॉब्लेम देत होता, त्याच्यामुळं मी तो देऊन टाकला आणि हा घेतला. तर नवीन मोबाईल घेतल्यामुळं मी त्याच्यातलं सगळं फोटो वगैरे सगळी फाईल जशी होती तशीच इकडं घेतली. पण जे दोन गुगल ॲडसन ॲडसनचा एक मेल I D आणि त्याचा पासवर्ड आणि माझा चॅनलचा पासवर्ड मेल I D हे माझ्याकडं आलेच नाही. तर चॅनलचा आला पण ॲडसनचा जो होता तर तो आलाच नाही. तर त्याच्यामुळं मग तर आम्ही त्याच्यामुळं बरेचसे प्रयत्न केले, आला नाही. मग नंतर तो मोबाईल रिसेट मारला, ज्यांनी घेतला त्यांनी रिसेट मारला. तर त्यांना काल मी फोन केला होता, म्हटलं तुम्ही तसंच ठेवले मोबाईल का रिसेट मारला? तर मग त्यांनी सांगितलं आम्ही दोन दिवसापूर्वीच रिसेट मारून टाकला मोबाईल. तर मग तो ॲडसनचा जो ईमेल I D होता तर तो म मला ईमेल I D माहीत नाही आणि पासवर्ड पण माहीत नव्हता. मग त्याच्यामुळं आपले जे झालेले जेवढे डॉलर होते पन्नास साठ, तर ते डॉलर आपल्याला तसेच गेले आपले डॉलर. आणि आता परत पहिल्यापासून एक डॉलर दोन दहा डॉलरपर्यंत आपल्याला वाट बघावं लागणार आहे गुगल ॲडसन पिनची. तर असे जी आहे चूक माझ्याकडून जी चूक झाली तर ती करू नका, कारण मोबाईलमध्ये ठेवल्यामुळं ते दोन्ही पण तो गुगल ॲडसन पिन गेला माझ्याकडून. आणि आता नवीन गुगल ॲडसन पिन बनवायचं आहे, पण जर तोच जर मी लिहून ठेवला असता कुठंतरी तर तो माझं एवढे डॉलर गेले नसते. तर अशा पद्धतीत आज माझ्याकडून जी चूक झाली तर ती तुम्ही मित्रांनो करू नका, कारण आपण खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतोय आणि बराच वेळ देतो व्हिडिओला, आणि असे जर आपले चुका जर होत असतील तर आपला काहीच उपयोग होणार नाही. आता जवळजवळ माझा पेमेंट पुढच्या महिन्याच्या चोवीस तारखेपर्यंत माझा पेमेंट येऊन गेला असता, तर माझ्याकडून ही चूक झाल्यामुळं आता परत माझा पेमेंट तीन ते चार आता तीन महिन्यांनी हो डॉलर जमा होतात शंभर का सहा महिन्यांनी, ते काही सांगू शकत नाही, कारण आता परत प्रयत्न करायला लागणार आहेत, कारण चांगले व्हिडिओ बनवावे लागणार आहेत, ते पण व्हायरल झाले पाहिजेत. पण मित्रांनो तुम्ही जसा सपोर्ट केला आजपर्यंत तसंच इथून पुढे सपोर्ट करा आणि हात जोडून विनंती आहे का अशी परत तुम्ही चूक करू नका. तर धन्यवाद मित्रांनो.